मिरजेत कार्यसम्राट सुरेशबापू आवटी यांचा ६१वा वाढदिवस विविध उपक्रमाने अभूतपूर्व उत्साहात साजरा. SANGLI जिल्ह्यातून विविध नेते मंडळींनी दिल्या शुभेच्छा. मिरज शहरात मिरजेचे कार्यसम्राट माननीय श्री सुरेशबापू आवटी यांचा ६१वा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. कैलासवासी रावी भिडे मुकबधीर शाळा मिरज येथे आयोजित या सोहळ्यास हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते, नेते मंडळी, नागरिक उपस्थित होते. संपूर्ण परिसर बापूंवरील प्रेम, आपुलकी आणि आनंदी वातावरणाने भारावून गेला. यावेळी जयश्रीताई पाटील सुरेशबापू आवटी यांच्या हस्ते केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, SANGLI चे आमदार सुधीरदादा गाडगे तसेच आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी दूरध्वनीद्वारे सुरेशबापू आवटी यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यांच्या शुभेच्छांमुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. मिरज SANGLI कुपवाड महानगरपालिकेतील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लावली होती. तसेच ग्रामीण भागातून आलेल्या अनेक नेते, कार्यकर्ते, बापूंवर प्रेम करणाऱ्या नागरिकांनी प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त सुरेशबापू आवटी यांची पारंपरिक लाडूतुला करण्यात आली. समाजभान जपत बापूंच्या वाढदिवसानिमित्त 12 तारखेला जन्मलेल्या नवजात 3 बालकांना सोन्याची नाणी भेट देण्यात आली. याशिवाय विविध भागांमध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवर पाहुणे, कार्यकर्ते आणि नागरिकांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांनी बापूंवर आपले प्रेम व्यक्त करत प्रत्यक्ष येऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सुरेशबापू आवटी यांच्या सामाजिक कार्याची, नेतृत्वाची आणि जनतेशी असलेल्या नात्याची प्रचिती देणारा हा वाढदिवस सोहळा मिरज शहरात पार पडला. Bureau report, SBN Marathi, Miraj.